Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो, नंदिनीने त्या मावशींना तिच्या रूममधून आनंद निवासची फाईल आणायला सांगितलेलं असतं. तर इकडे पार्थला काव्याची आठवण होत असते आणि वेळप्रसंगी काव्या नाही हे पाहून पार्थ आता खूप महत्त्वाचा निर्णय घेतो. पार्थ म्हणतो की काव्या नाही येत म्हणजे मला आता आईला जाऊन बोलावं लागेल, डिवोर्स पेपरबद्दल सर्व काही मला आई एकट्यात असताना सांगावं लागेल, असा निर्णय घेतो आणि तो तिथून निघालेला असतो. तर आता नंदिनीने सांगितल्याप्रमाणे त्या मावशींनी नंदिनीच्या रूममधून आनंद निवासची फाईल आणलेली असते. तर मानिनी खाली डायनिंग टेबलवरती काम करत असते. त्या डिवोर्स पेपरच्या फाईलच्या खाली डिवोर्सचे पेपर असतात हे नंदिनीला माहिती नसतं. नंदिनी किचनमध्ये काम करायला गेलेली असते आणि कल्पनाताईंनी ती फाईल आणून मानिनीच्या हातात दिलेली असते. आता मानिनी ती फाईल ओपन करून पाहते, तिच्या त्या फाईलच्या खाली डिवोर्स पेपर असतात. तर हा सस्पेन्स येणाऱ्या भागातच कळेल.